नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मराठवाड्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जिथे लवकर तुरी लवकर येणाऱ्या वाणांची लागवड केली किंवा मराठवाड्यामध्ये सगळ्याच तुरींमध्ये फुलोरा अवस्था मोठ्या प्रमाणात दिसते, अशा ठिकाणी म्हणजे जिथं भरपूर फुलं लागलेत अशा वेळेस आपल्याला दुसरा फवारा तुरीमध्ये घ्यायचा आहे. पण पहिला फवारा झाला नसेल तर पहिलाच फवारा तुरीमध्ये घ्या, ज्याच्यामध्ये इमान, झिंक, बारा एकसष्ट झेप असते. मात्र पहिला फवारा झाला असेल तर दुसरा फवारा भर फुलामध्ये किंवा भरपूर फुलं लागल्यानंतर आपण दुसरा फवारा घ्यावा, ज्याच्यामध्ये अळीनाशकामध्ये रावडी पंधरा मिली किंवा शिंजो दहा मिली घ्या. याचे दोन फायदे आहेत, आळी सगळी कंट्रोल होईल, सोबतच जी मुकन होते किंवा शेंगामधल्या एक दाणा खाल्लेला असतो, दोन दाणे चांगले असतात, त्याला अडकण म्हणतात, कोणी मुकन म्हणतात, त्याचंसुद्धा नियंत्रण या कीटकनाशकामुळे होईल रावडी किंवा सिंजोमुळे. आणि याच्यासोबत परागीकरण वाढण्यासाठी बोरॉन वीस ग्रॅम घ्या आणि याच्यासोबत तुमचं जे भरारी आहे हे घेऊ शकता तुम्ही पाच ते सात मिली. याच्यामुळं फुलाचं कन्व्हर्शन शेंगांमध्ये व्हायला मदत होईल किंवा अजून फुलांची संख्या जास्त पाहिजे असेल, हिरवेपणा जास्त पाहिजे असेल तर रायबा घेऊ शकता. आणि खत घ्यायचं असेल तर झिरो बावन्न चौतीस, वातावरण क्लिअर असेल तर कुठलंही बुरशीनाशक घ्यायची गरज नाही. जर वातावरण ढगाळ असेल तर मग तिथे सुकाई किंवा प्रोपिको घ्या. धन्यवाद.